snow खाली ये.
अरे किडे येते ते यार.
ये खाली, खाली ये, ये बाळा खाली.
यम्मर.
पाय अड न काडकल ग दिदे.
अरे
स्नोवी
खावलं कसलं घाणेरडी.
चल खाली ये. थांब दीदी, दीदी थांबते, हळूच येते खाली. दीदी थांबते, हळूच येते खाली.
ती चढतीये वर.
थांब थांब स्नो, हळूच ये, हळूच ये.
ये. ये. निघ निघ खाली. ये. कसं?
ये ग खाली.
ओय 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 विचार विचार.
थांब, उतरते ती, पाय ठेवते खाली, थांब.
लाईफ रनिंग मत करना. नीट नीट. अगं खालती या. नीट नीट. पागल आहे. असं कोण करतं? Where are you चढिंग? माझी बहीण ना तू, असं करतात तू माझ्या बहिणी? नाही ना, तू हुशार आहे ना. असं करतं कोणी? असं नाही करायचं. हा हुशार आहेस तू. आता किड्यांच्या पाठी जर तू पडली असती तर? अगं का ओरडते मला? मी काय केलं?
होय होय.
मी.